अय बायको, अगं ये ना झाडाखाली जाऊन बसती, ये इकडे जरा, एवढं मोठं काम पडलंय, खुशाल जाऊ जाऊ बसायला लागली चा.
काय हो माय तुमचं एक बोलवा की तुमच्या तुमच्या आईला, मला घरचं बी करायला लावता, रानातलं बी करायला लावता, एवढं पण सगळं होय माझ्याच्यानं कसं होईल बरं सगळं?
ये ये ये,
जाऊन बसल्या आता तिकडं.
होत असते, करायचं असते, जाजवायचं नसते.
काय जाजवायचं नसतं, लेकराला सांभाळा, घरचं करा, रानातलं करा, तर मस्त खुशाल जाऊन बसल्या आता.
अगं बसू दे, लिकीकडे गेली या, जाऊ दे, बसू दे जरा, राहू दे तिला.
माझी इथं बेजारी व्हायली ना लेकीकडे गेल्या आता.
अगं काय चार दिवस बेस
लवकर यायचं असतंय ना लेकीकडे गेला तरी, माहित नाही का घरी कसं आहे, लेकरू आहे, मला काम करू देत आहे का लेकरू?
तिची माया असते, लिकीकडे जाते वर्षातून एकदाच.
हो लेकीकडे जात आता.
आता उ- लिकीकडे गेली म्हणजे
माझी किती बेजारी आहे बाई इथं.
काय होईल चार दिवस बेजारी, काय लय बेजारी आहे का? ही बी एवढं पेरण्या सारण्या होऊस तर जरा ही रानं नीट करायचे पडले तर एकदा पेरण्या फिरण्या झाल्या पुन्हा काय तुला काम.
अ, किती आता नाहीत ना, पण त्या आता दो- कामाच्या टायमाला जाऊन बसल्या आता.
असू दे असू दे, करू दे, म्हातारा माणूस आहे, लय काम केलेलं आहे तिनं.
अहो आई तर काय मी त्यांना काय कामाला लावायला का काय? मी करते की काम, त्यांना नुसतं घरात येऊन बसावं की लेकराला तरी सांभाळावं की. माझं मी करते काम, मी काय त्यांना काम करा बोलू ना गेले वा.
राहू दे जरा सुखात, पुन्हा म्हणेल सारखंच फोन लावालेत मला, जरा चार दिवस इकडे तिकडे गेलं नाही की.
नाही बाबा बोलवून घ्या त्यांना, मला होईना गेले आता, मा- मी लय दमून गेले हो बघा. ले-
नाही नाही, कर एवढं दोन चार दिवस पावसाच्या आधी रानं फिनं नीट करून घेऊ, पटकन आपलं काहीतरी माळवं साळवं करून टाकू, पेरून रिकामा हो.
घ्या की पण त्यांना बोलवून, काय बसून नाही तर लेकराला सांभाळते आणि मी करू लागते की तुम्हाला सगळे काम.
हा जाऊ दे जरा दोन चार दिवस, लेकीकडे गेली म्हणल्यावर आता येत नसती लवकर ती, तिच्या महाग बी लागू नको, वर्षातून एकदा जाते ती, जाऊ दे, करू दे जरा एन्जॉय तिला पण.
हा होय सारखं जातात की वर्षातून एकदा जातात का?
असतं आता काय असतं तिथं, काम धंदे लय केलेले आहेत माझ्या आईनं, करू दे जरा आराम तिला बी, एन्जॉय करू दे जरा.
तेव्हा बी जायलेलंच असतात की.
गेली लेकीकडे राहू दे चार दिवस सुखानं जरा, जरा चार दिवस तुला.
होय, मी काय तर कामाला लावायला का काय सुकानं राहू दे म्हणायला.
हा मग इथं काय काम नाही तर काय, इथं आलं की काम ना काय ना काय असतंय चालू. आपल्या
नुसतं लेकराला घेऊन बसायचं ती काय काम आहे का?
ना शेतकऱ्याला कधी काम नसतेत का? काय ना काय काम कुईला पुंजलेलं असते, कधी आराम नसतंय बसायला शेतकऱ्याला. थोडेफार इकडे तिकडे काम असतेच, काय ना काय काय ना काय चालूच असतंय. बरं बसत बी नाही ते इकडे आल्यावर, जरा राहिली दोन चार दिवस राहू दे की जरा, लेट नेट लागायला का तुला?
नीट कसंच आहे, मी किती माझी इथं किती बेजारी व्हायला लागली लेकराला हाय का ते?
अगं चार दिवस तुझी बेजारी नाही, चला बेजारी बेजारी करायला लागलीस तू.
होय लेकरू मला किती परेशान करायलंय तुम्हाला माहित नाही का? ती स्वयंपाक तरी करू देत आहे का मला?
होत असते.
घरचं सगळं काम ठेवून त्याला बघावं लागत या.
अगं माझ्या माईनं तर चार चार लेकरं सांभाळून सगळं रानातले काम करून घरचे काम करून सगळं काम करायची ती. तुला इथं एक लेकरू सांभाळायचं म्हणलं की जरा ठेवायला लागले.
होय त्यांच्या खाली असेल हाताखाली माणसं, सासू असन जावा असन, माझ्या हाताखाली आहे का कोणतरी?
होय इतकी करते ती, तिथं बघितलं नाही का? अगं तिचा तिचा त्याग बघितल्यावर तर तू हँग होशील. रात्र दिवस काम केलेलं आहे तिनं. विचार गावात कुणाला बायला, सगळ्या नवाजत्यात बाया तिच्यावर.
राहिली आता म्हातारपणाला करू दे आराम तिला जरा. इथं आल्यावर बसत नाही तसं बी, ती मनानच कामाला लागत कुठं बी.
अहो मी बी इथं एकटीच आहे की मामा, माझी इथं किती परेशानी व्हायला लागली या.
आता चलत असतंय, आपलं वय बघायचं, त्यांचं वय बघायचं, आपलं काय काम करायला मरणार आहो का आपण? काय होत नसते आपण चार दिवस थोडं आगाव काम केलं तर. हा तुला कसं
घ्या माय बोलवून, काय नाही तर मी त्यांना काय कामाला लावणार नाही ना, काय नाही तर बसून राहते ना.
राहू दे राहू दे. आता तुला कसं
लेकराला तरी सांभाळते आणखी माझं मी काम करीत जाईन.
बाहेरला गेल्यावर तुला कसं वापस येऊ वाटत नाही लवकर, तसं तिला
हो दोन दोन दिवसाला फोन करताव की मला माहित नाही का?
दोन दोन दिवसाला कुठं आठ आठ दहा दहा दिवस नाव सुद्धा घेत नाही. फोन
चार दिवस राहिले नाही की मला लगे बोलू बोलू घेताव की का आता काम करायचं कुणी आहे की,
फोनावर का काम काय आपल्या कुळीला पुजलेलं असतंय काम. शेतकऱ्याला कामाचं कधी आळस नसावं शेतकऱ्याला, कारण शेतकरी आळशी झाला तर ही दुनिया काय खाईल मग? हा हा, शेतकऱ्याला आळस करून जमत नसतंय.
ती बी आहे की.
शेतकऱ्यांना आळस केल्यावर लोक काय खातील? हा
घ्या बाबा बोलवून तुम्ही बस करा आता, झाले की दहा पंधरा दिवस झाले की जाऊन त्यांना.
बर बर बघू, लावतो संध्याकाळी फोन बाई, लय जा जाऊ नको, पण कर काम आता.
हा लावा.
एवढे पावसा पाण्याच्या आधी उरकून घ्यायचे पटकनी, रानं आपले रिकामे करून घ्यायचे, पाळे फिळे घालून आपलं घ्यायचे फिरून तिथले तिथं. थोडं राहिले आता, थोडं नेट लागतच असते. अण्णा पण दोघं पण गेलेत जरा, येऊ दे फिरून,
दोघं बी गेले की मस्त फिरून येते ना आता.
येऊ दे येऊ दे फिरून, त्याला काय.